तर मित्रांनो नमस्कार, फूड विथ अमोल सडकरच्या एका नवीन एपिसोडमध्ये तुम्हाला सर्व खवय्यांचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आता आपण आलोय jaysingpurमध्ये. jaysingpurमध्ये पार्श्वनाथ चौकामध्येच मित्रांनो एक अ, दाबेलीचा स्टॉल आहे आणि jaysingpurमध्ये खूप फेमस आहे. आमचे मित्र महेश पाटील अ, यांनी पत्ता सांगितला होता आणि खूप फेमस आहे असं सांगितलं होतं. जर फेमस असली किंवा चांगली असली दाबेली तर ठीक आहे, नाहीतर आज यांचं काही खरं नाही आहे. एवढ्या लांब बोलवले दाबेली खायला, दाबेली आणि भेळ टेस्ट करायची आहे. तर महेश, चांगलं आहे ना दाबेली नक्की? हा, तू कधीपासून येतो तिथं TIRUPATI dabeli सेंटरवर?
वर झालं मी खातोय.
वर झालं रेग्युलर.
होय.
बरं, आणि काय दाबेलीमध्ये एकच फ्लेवर आहे का आणि काय काय असते?
नाही, एकच फ्लेवर आहे, पण टेस्ट वाईज सुंदर आहे, फार छान आहे.
बरं, तर मित्रांनो ऐकलं असेल तुम्ही, अं, तर मला आठवडाभर मला सांगायला आले की आज या आणि इथला व्हिडिओ करा. आज मुहूर्त लागलाय, तर आता व्हिडिओ आपण अं, सुरू करूयात. मित्रांनो. दादा आता दाबेली त्यांची रेग्युलर करून दाखवतात.
हा बघा, पहिला पाव कापून घेतला,
ओके, पाव कापून घेतला,
चिंचेचा कोळ लावायचा,
चिंचेचा कोळ लावला,
शेंगा घातला, हा भाजी घातली आणि वरून जरा कांदा घातला.
ओके, खारी शेंगा घातल्यात, ओके ओके, थोडा कांदा घातलेला.
हा
तर इथं ती दाबेली रेग्युलर करून ठेवलेली आहे आणि या तव्यावरती ह्या दाबेली शेकून घेतल्या जाते.
हा
दा-, अं, कुठल्या कुठल्या व्हरायटीच्या मिळतात, अं, दाबेली आपल्याकडे?
रेग्युलर साधे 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 हा साधे.
रेग्युलर साधी दाबेली मिळते फक्त. ओके, तर मित्रांनो आता स्पीड दादांना मी कमी करायला सांगितलं होता, तर आता हे रे-, त्यांचा नेहमीचा स्पीड बघा जरा.
हा
स्पीड मला कॅच करणं अवघड गेलं, त्यामुळे त्यांना हळू करा म्हणून सांगितलं होतं. इथं गर्दी मित्रांनो कायम, अं, खचाखच भरलेली असते, त्यामुळे स्पीडमध्ये दादांना काम करायची सवय आहे. हा. अं, दादा
एक
जरा मसाले वगैरे कुठले कुठले वापरतात तुम्ही सांगा जरा, भाजी कशी केली जाते त्याची?
भाजी बटाट्याची असते.
बरं,
त्याला जे आपण अं, आपलं घरातल्या चटणीला जे यूज करतो जो मसाला तोच मसाला असतो त्याला.
हम्म. बरं, ही जी समोर, अं, भाजी दिसते त्यासाठी तुम्ही, अं, काय काय मसाले वापरतात जरा सांगा.
घरगुती मसाला ओनली, गोडा मसाला, गरम मसाला हे असतो.
ओके ओके, तेवढ्या ह्याच्यातच होते भाजी.
ओके.
तर मित्रांनो हे बघू शकता भाजी आता ही संपत आली जवळपास. आणि हे सगळे बाकीचे शेव, अं, चिंचेचा कोळ, अं, खारी शेंगा, अं, पुदिन्याची चटणी आहे आणि ह्या, ह्या आता बारीक केलेला कांदा आणि ही भाजी, अशा या मोजक्या मसाल्यांमध्ये दाबेली होते आणि रेग्युलर दाबेली इथे मिळते आणि त्यासाठी गर्दी देखील प्रचंड असते.
हा कांदा वीस.
तर मित्रांनो इथं तुम्हाला आल्यानंतर नेहमीच गर्दी बघायला मिळेल, लहानांपासून मोठ्यांपर्यंत बरेच लोक इथं गर्दी करतात आणि दाबेली एन्जॉय करतात. दाबेलीमध्ये जास्त व्हरायटी नाही आहे, एक दोन एकच प्रकारची दाबेली मिळते, रेग्युलर दाबेली, आणि स्पीडमध्ये मिळते, जास्त वेटिंग करावं लागत नाही कारण दादांचं स्पीडच कुंफू स्पीड आहे, त्यामुळं एकदम जबरदस्त स्पीडमध्ये तुम्हाला हे इथं दाबेली मिळेल. आणि बघू शकता तुम्ही कायम स्पीडमध्ये काम चालू असतं आणि इकडं दाबेली गरम करायला तर मामा थांबलेले आहेत. तर मोठ्या तव्यावरती दाबेली भाजायचं काम चालू असते आणि दोन्ही बाजून हे दाबेली रोस्ट केली जाते आणि दिली जाते. दादा, कडक वगैरे कशी दाबेली देतात? सॉफ्ट असते कडक का मागेल तसं देताय? मागेल तसं देताय करून. ओके ओके. तर बघू शकता मित्रांनो, कलर तुम्ही चेक करा, खूप छान पद्धतीनं इथं रोस्ट केलं जातं दाबेली, त्यामुळे बहुतेक कस्टमरला देखील आवडते. आणि इथं कायम अशी ही गर्दी तुम्हाला या दाबेलीच्या गाड्यावरती दिसेल. मित्रांनो, फोन नंबर दिला आहे, लोकेशन दिला आहे, या लोकेशनवरती या आणि ही टेस्टी दाबेली ट्राय करायला विसरू नका. हे कडक केलंय का? Okay okay. कडक दाबेली पण जास्त आवडते लोकांना इथं. ओके, तर इथं बघू शकता ही दुसरी बॅच आता आलेली आहे आणि दुसरी बॅच इथं आता तयार करायचं काम चालू आहे. जसं मित्रांनो रोस्ट होते दाबेली तशी दादा इथं पुढची प्रोसेस तयार करतात. आता ही दाबेली तयार झाली आहे. ती तयार झाली ना दादा? तर तयार झाल्यानंतर पुन्हा एकदा चिंचेचा कोळ लावला जातो, शेवमध्ये बुडवली जाते आणि साईडला चिंचेचा कोळ आणि पुदिन्याची चटणी आणि खारी शेंगदाणा देऊन दाबेली दिली जाते. ओके
हा, मी राजेंद्र ढाले, राहणार jaysingpurच आहे.
सर, आपलं नाव सांगा. ओके, राहणार कुठले? जयसिंगपूर.
मी शक्यतो अं, इथं काय बाहेर खायचं झालं तर मी इथं TIRUPATI dabeli सेंटरवरतीच येतोय. मी त्यांचा रेग्युलर कस्टमर आहे आणि त्यांच्या हाताला एक चांगली चव आहे.
बर. ओके. हां हां.
एक चांगल्या प्रकारचं त्यांनी फास्ट फूड आम्हाला देत आहेत आणि त्यांची सेवा पण एकदम चांगली विनम्र आहेत आणि त्यांच्या हाताला चव चांगली आहे, त्यामुळे मी त्यांचा रेग्युलर कस्टमर आहे.
ओके. हां. Okay, thank you sir.
रुपयानं आणि रेग्युलर असं
थांबा एक मिनिट. पार्सलसाठी काय वेगळा रेट आहे?
पार्सलसाठी अठरा रुपयानं.
अठरा रुपये.
हां, मिनिमम तीसच्या पुढे जर असलं तर.
ओके. आणि पार्टी
आणि रेग रेग्युलर असलं तर हाय असं वीस रुपये.
रेग्युलर आहे असं. ओके. पार्टीची ऑर्डर वगैरे घेता तुम्ही?
हा घेतो.
अं, तुम्हाला काय फोन वगैरे नंबर सांगा, जेणेकरून फोन करून लोक पार्टीची ऑर्डर वगैरे देतील.
हो. मोबाईल नंबर सांगतो, नव्वद अकरा चव्वेचाळीस सोळा ब्याऐंशी.
हं. हां. ओके, jaysingpurचे लोक ह्या नंबरवरती फोन करून तुम्हाला भेटू शकतील.
ओके.
हां दादा, आपलं नाव सांगा.
हनुमंत गंगाराम गस्ते,
बरं, राहणार कुठे?
जयसिंगपूर.
जयसिंगपूर. कधीपासून आपला इथं स्टॉल आहे?
तरी दहा वर्ष झालं.
दहा वर्ष झाले. जर आमच्या प्रेक्षकांना पत्ता सांगा आणि इथं काय काय मिळते ते सांगा आपल्या स्टॉलवर.
आपल्या इथं फक्त दाबेली तेवढंच मिळत आहे आणि रेग्युलरच.
बर. बर.
आणि गल्ली नंबर चार, आज सिद्धेश्वर मंदिर शेजारी, कमानीपाशी, पुढे जैन बस्ती आहे.
गल्ली नंबर चार, सिद्धेश्वर मंदिराच्या शेजारीच आहे, कमानीपाशी आहे. जैन बस्ती. हां, ही समोर जी जैन बस्ती दिसते मित्रांनो, त्याच्या अगदी बरोबर समोरच हा स्टॉल आहे इथं आणि ह्या स्टॉलला आता आपण व्हिजिट देणार आहोत.
हां.
पुन्हा एकदा मी लोकेशन दाखवतोय. पार्श्वनाथ चौक, जैन बस्तीच्या बरोबर समोरच सिद्धेश्वर मंदिर आहे आणि ह्या मंदिराच्या गल्लीच्या समोरच TIRUPATI dabeli सेंटरला आता आपण भेट दिली आहे.
हा.
तर या पत्त्यावरती या आणि dabeli टेस्ट करायला विसरू नका. अं, दादा नमस्कार, आपलं नाव सांगा.
माझं नाव धीरज सावंत.
अं, राहणार कुठले?
जयसिंगपूर.
जयसिंगपूर, हो, जवळ आहे.
जयसिंगपूर.
अं, कधीपासून येत आहे स्टॉलवरती?
स्टॉल जेव्हापासून लावला तेव्हापासून आपण इथेच येतो खायला.
बरं, किती वर्ष झाली तरी?
कारण कमीत कमी आता स्टॉल लावून तर असं काही लक्षात नाही माझ्या, तर जेव्हापासून लावलं तेव्हापासून येतो इथे.
हा, त्यापासून येत आहे. ओके.
हा, नवीन आहे तोवर, कारण क्वालिटी एक नंबर असते इथे, त्यामुळे आम्ही इथेच येतो.
हां, बरं. अं, दाबेलीमध्ये रेग्युलरच dabeli मिळते इथे?
हो, रेग्युलर dabeli मिळते, ते पण क्वालिटी मिळते.
क्वालिटी मिळते.
क्वालिटी
इतरां दाबेलीच्या गाड्यांपेक्षा इथं काय वेगळं पण काय आहे? कारण एवढी गर्दी इथं असते ती.
वेगळं पण म्हणजे कसं आहे यांचं क्वालिटी दुसरीपेक्षा इथे चांगली क्वालिटी मिळते आणि घरगुती मसाला असल्यामुळे सगळं चांगलं आहे.
हां, बर, चांगली वाटते. ब्रेडबद्दल किंवा पावाबद्दल काय बोलाल का? इथं काय वेगळे पण असतं का पावाचं?
पाव हा पाव म्हणजे शिळा पाव कधीच भेटला नाही आपल्याला इथे.
बर,
हा असं रेग्युलर दररोजचा पाव त्यांनी आणतात, चांगला असतो.
ताजा असतो. पार्सल वगैरे नेता इथून?
पार्सल नेतो आपल्या पार्सला सारखं.
लहान मुलांना वगैरे देताय?
लहान मुलांना चांगलं आहे.
Thank you. तर अं, हे गरमागरम कडक dabeli आपल्यासमोर आले मित्रांनो आपले, आणि महेशराव सुद्धा आहेत तिथं. तर महेशराव सुद्धा dabeli आपल्याला टेस्ट करून दाखवणार आहेत आज.
खावा खावा तुम्ही.
हा, रेग्युलरच आहेत. अं, रेग्युलर इथं येऊन अं, dabeli टेस्ट करत असतात आणि आपल्याला न सांगता जवळजवळ आठवडाभर झाला आता मला सांगायला लागलं की आज दाबेलीचा व्हिडिओ करायचा आहे, दाबेलीचा आणि एका भेळचा. तर आता दाबेलीचा केलाय आणि भेळ पण टेस्ट करून बघूया ती. तर इथं दाबेलीच्या बरोबर मित्रांनो आपल्याला चिंचेचा कोळ दिलाय, खारी शेंगा आणि इथं दाखवू शकतो पुदिन्याची चटणी देखील दिली आहे इथं. टेस्ट पण बघूयात. ते दोन भाग करतो मी. महेशराव जरा बघा, टेस्ट करून सांगा आमच्या व्ह्युअर्सना.
फारच उत्कृष्ट आहे चवीला आणि आपण नेहमीच खातो इथे, त्यामुळे काय प्रश्नच येत नाही.
हां, बर, ओके.
फार उत्कृष्ट.
मित्रांनो, जुना दाबेलीचा स्टॉल आहे आणि गर्दी देखील खूप अ, जबरदस्त आहे आणि विश्वासानं लोक येतात, कारण दहा वर्ष इथं हे स्टॉल चाल चालवतात आणि सगळे पदार्थ घरगुती वापरतात, त्यामुळे तेच अ, लोकांना आवडते इथले. आता हा गरमागरम dabeli जी आहे ते कडक अशी dabeli करून दिली, चिंचेचा कोळ आणि पुदिन्याची चटणी लावून मी टेस्ट करतो. जबरदस्त आहे. तर मग शब्दात आता कसं सांगायचं कळत नाही मला, पण अं, भाजी जी आहे त्याची ती अप्रतिम आहे यातली. आणि दालचिनीचा खूप छान असा फ्लेवर येतो याच्यामध्ये. आणि बटर जे वापरलंय ते आता मी पाकिट बघितलं तर अमूलचं आहे आणि त्या बटरचा फ्लेवर देखील त्या दाबेलीसोबत येतोय. आणि त्याच्यावरती कहर म्हणजे चिंचेचा कोळ इतका फ्रेश आहे की खूप छान असं लागते दाबेली.
हो.
पुदिन्याची चटणी देखील अं, एकदम अं, जबरदस्त आहे. अं, थोडीशी स्पायसी फील देते पुदिन्याची चटणी, पण जबरदस्त आहे. त्यातला एखादा तिखट भाग कुठला म्हणत असाल तर ती पुदिन्याची चटणी आहे आणि त्यामध्ये अं, योग्य प्रमाणात मिरची देखील आहे, त्यामुळे ती झणझणीत झालेली आहे. पण कुठेही मिरचीचा फ्लेवर असला तरी पण पुदिन्याचा फ्लेवर जात नाही आहे, मिरची जास्त असली तरी पण. स्पेशली चिंचेचा कोळ इतका फ्रेश आहे मित्रांनो की जबरदस्त लागते दाबेली. म्हणजे कुठल्या अं, गोष्टीचं यातलं कौतुक करू हे काय समजत नाही आहे.
हा.
सगळेच पदार्थ एकदम जबरदस्त आहेत.
एक नंबर.
आणि दादा जसं मगाशी इंटरव्ह्यू देताना म्हणाले की अं, चांगल्या प्रतीचा पाव वापरला जातो, तर फ्रेश आहे पाव. कधी येईल याल तर तुम्ही तेव्हा फ्रेश तुम्हाला इथं पाव अं, खायला मिळतील. आता अजून एक बाईट घेतो मी. वा, अतिशय जबरदस्त मित्रांनो. दाबेली कशी असावी तर अशी असावी. सगळ्या प्रकारच्या चवी, आंबट, गोड, तिखट या इथं मिळतात. खरं तर दाबेलीच्या गाड्यांवरती बराच अं, पसार असतो, म्हणजे अं, बरेच फ्लेवरच्या दाबेली मिळतात. तर इथं खरंच यांना कुठली फ्लेवर द्यायची गरज नाही आहे. इतकं उत्कृष्ट एक सिंगलच दाबेली आहे आणि त्याचा फ्लेवर अतिशय जबरदस्त आहे मित्रांनो. शंभरपैकी शंभर मार्क द्यायला काही काय हरकत नाही आहे, इतकी जबरदस्त दाबेली मला वाटते. आणि तुम्ही देखील कधी याल इथं आणि दाबेली टेस्ट कराल तर नाराज होणार नाही तुम्ही. मला नक्की कॉमेंट करून कळवाल की खरंच दाबेली इथली चांगली होती. फक्त त्या दिवशी दाबेलीचा गाडा सुरू असला पाहिजे. दादा, बंद कधी असते गाडा? संकष्टीच्या फक्त दिवशी बंद असतो, रविवारी वगैरे चालू असतो. संकष्टी दिवशी अं, गाडा बंद असतो, ते सोडून फक्त या, बरोबर?
बरोबर.
अतिशय जबरदस्त मित्रांनो. आठवड्यावर मला मागं लागून महेशने इथं आणल्याबद्दल दाबेलीच्या गाड्यावरती सगळ्यात पहिल्यांदा आभार. जर दाबेली चांगली नसती खरोखर रट्टे खाल्ला असता आज.
ए.
कारण सांगलीत इथं jaysingpur किती लांब आहे?
आठ किलोमीटर.
आठ किलोमीटर. दाबेली खायसाठी आठ किलोमीटरवरती मला बोलला होता आणि जर मी ठरवलं होतं की बाबा जर चांगली नसते तर काय याचं करणे आहे, पण खरोखर जबरदस्त आहे दाबेली. नक्की या मित्रांनो, इथं दाबेली टेस्ट करा. भेटूयात अशाच एका सुंदर व्हिडिओमध्ये, तोपर्यंत राम राम.